Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर S S C C H S L एक्झामिनेशनची notice आलेली आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म फिलिंग देखील सुरू झालेलं आहे. तर या वॅकन्सीवर मी एक डिटेल व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही बघितला असेलच आणि जरी बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतोय, त्यावर जाऊन क्लिक करायचा आणि तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर ते बघणार आहोत की S S C C H S L एक्झामिनेशनचा application form कसा भरायचा आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील भरू शकता. त्यासाठी तुम्हाला काय कोणत्या सायबर कॅफेवर जायची गरज नाही आहे. ज्या स्टेप तुम्हाला इथे दाखवणार आहे त्याच स्टेप तुम्हाला मोबाईलवर फॉर्म भरताना फॉलो करायचे आहे. तर काय करायचं आहे, सर्वात पहिले तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अप्लाय लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं एस एस सीचं ऑफिशियल पेज ओपन होईल. तर त्यानंतर काय करायचं आहे, इथे तुम्हाला लॉग इन आणि रजिस्ट्रेशन दिसत असेल त्यावर क्लिक करायचं आहे. आता जे नवीन कॅन्डिडेट असतील त्यांनी काय करायचे, सर्वात पहिले रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. इथं रजिस्ट्रेशन नाववर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दाखवेल तुम्हाला कोणती कोणती इन्फॉर्मेशन भरायची. इथे कंटिन्यूवर क्लिक करायचे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पर्सनल डिटेल्स फिल करायचे आहे पहिले. त्यात काय करायचं आहे, तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्डवर येस करायचं, नसेल तर नो करायचं. आणि जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्ही इथे ड्रायव्हिंग लायसन, तुमचं जे गव्हर्नमेंटचं I D card आहे ते, पॅन कार्ड, पासपोर्ट, तुमचं जे school college I D card आहे ते, वोटर I D, यापैकी तुम्ही काही तुमचा आयडेंटिटी कार्ड म्हणून देऊ शकता. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्डवर येस म्हणायचं आहे आणि येस म्हटल्यानंतर तिथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं जे दहावीच्या मार्कशीटवर जे नाव आहे तेच इथे तुम्हाला टाकायचं आहे आणि इथे ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या नावात जर बदल असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो राहू द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथे तुमचं जेंडर टाकायचं आहे, जेंडर व्हेरीफाय करायचं आहे. इथे खाली तुमची बर्थ डेट टाकायची, बर्थ डेट व्हेरीफाय करायची. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, ते नाव व्हेरीफाय करायचे, आईचं नाव टाकून देखील ते व्हेरीफाय करायचे. त्यानंतर इथे काय करायचं आहे, इथे तुमचं जे दहावीचं बोर्ड आहे ते सिलेक्ट करायचे. इथे तुम्हाला दिसत असेल Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education. तर काहींचं C B S E, I C S E असेल ते त्यांनी इथे शोधून घेऊन आणि ते टाकून घ्यायचे. इथे तुमचं जे बोर्ड आहे ते व्हेरीफाय करायचं. इथे काय करायचं, तुम्हाला जो दहावीचा रोल नंबर आहे तो टाकायचा आहे, तो इथे व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे दहावीचं पासिंग इयर आहे ते टाकून तुम्हाला इथे खाली व्हेरीफाय करून घ्यायचं. त्यानंतर तुमचं जे हायेस्ट क्वालिफिकेशन आहे ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. इथे आपण बघा दहावी, बारावी, diploma, graduation, post graduation, P H D यापैकी काय तुमचं हायर एज्युकेशन आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर आणि इथे खाली ईमेल I D टाकायच्या. या दोन गोष्टी तुम्हाला पूर्ण काळजीपूर्वक टाकायचे, कारण यावरच सगळी तुमची डिटेल्स येणार आहे. ते टाकून झाल्यानंतर इथे सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचे. हे सर्व फिल झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे पासवर्ड क्रिएशनमध्ये पासवर्ड क्रिएट करायचं आहे आणि नंतर इथे ॲडिशनल टॅबवर जाऊन इथे तुम्हाला जी ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे ती भरायची. इथे बघा नॅशनॅलिटी, ॲड्रेस, एज्युकेशन हे सर्व भरून घ्यायचं. त्यानंतर इथे डिक्लेरेशन तुम्हाला फिल करून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचे. आता ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांनी काय करायचे, इथं लॉग इनवर क्लिक करायचे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मेल I डीवर आलेला आहे तो इथे टाकायचा आहे आणि इथे तुमचा पासवर्ड टाकून घ्यायचा. पासवर्ड टाकून झाल्यानंतर तुम्हाला हा कॅप्चर कोड टाकून तुम्हाला लॉग इन करायचे. तर लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर तुमची इन्फॉर्मेशन येईल. तर अप्लाय करण्यासाठी काय करायचे, तर इथे लाईव्ह एक्झामिनेशन तुम्हाला दिसेल. त्यावर इथे तुम्हाला दिसेल की सी एच एस एलचं नोटिफिकेशन आउट झालेलं आहे, ते कधी आउट झालेलं आहे, त्याची लास्ट डेट काय, ती सर्व इन्फॉर्मेशन इथे दिसेल. इथे बघा तुम्हाला अप्लाय दिसते, त्यावर क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे फॉर्म फिलवर क्लिक करायचंय. फॉर्म फिलवर क्लिक केल्यानंतर इथे सर्वात पहिले तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल्स टाकून घ्यायची. इथे तुम्हाला तुमचं नाव, वडिलांचं नाव, तुमच्या आईचं नाव, इथे जी अर्धी इन्फॉर्मेशन आहे ती ऑलरेडी तुमची फेच होऊन येईल, कारण तुम्ही रजिस्ट्रेशन करताना ही सर्व डिटेल्स दिलेली. त्यानंतर काय करायचंय, इथे तुम्हाला जाऊन नेक्स्टवर क्लिक करायचंय. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पुढे एज्युकेशनची डिटेल टाकून घ्यायची. तुमचं हायेस्ट एज्युकेशन काय ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचंय. त्यानंतर इथे तुम्हाला जी बारावीची डिटेल्स आहे ती टाकून घ्यायची. इथं तुमचं बारावी झाली का नाही, त्यानंतर तुम्ही पास आहात का ॲपियर, त्यानंतर इथे पासिंग इयर तुमचं टाकायचंय. त्यानंतर इथे तुम्ही कोणत्या राज्यातले आहात ते टाकायचंय. त्यानंतर तुमची युनिव्हर्सिटी टाकून घ्यायची बारावीची. त्यानंतर इथे बारावीचा रोल नंबर टाकायचा आहे. रोल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे पर्सेंटेज टाकायचे बारावीचे, सी जी पी ए असेल तर तो टाकायचा आहे. ते टाकून झाल्यानंतर इथे तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचंय. त्यानंतर पुढे काय करायचंय, इथे तुम्हाला तुमची ॲडिशनल इन्फॉर्मेशन टाकून घ्यायची. तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहात का नाही, तुम्हाला एज रिलॅक्सेशन आहे का नाही हे भरून घ्यायचं आहे. तर इथे जो तेविसावा पॉईंट दिलाय तो असा दिलाय की तुमची जी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही तुमच्या दुसऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीसाठी यूज करू इच्छिता का नाही, तर इथे यस म्हणायचंय किंवा नो म्हणायचंय. त्यानंतर काय करायचंय, इथे सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचंय. सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन टू हे भरून घ्यायचंय. त्यात काय करायचंय, तुम्हाला तुमचे सेंटर्स टाकायचे, एक्झाम सेंटर्स कोणते कोणते पाहिजे ते. त्यानंतर तुमची इथे जी कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे ती तुम्हाला कोणत्या भाषेत पाहिजे ते इथे तुम्ही चूज करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, ती भाषा व्हेरीफाय करायची. त्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट तुम्हाला कोणत्या भाषेत द्यायची, इंग्लिश का हिंदीमध्ये, ते इथे सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर इथे बघा तुम्हाला अठ्ठावीसावा पॉईंट दिसेल, तुम्ही जर सायन्समधून बारावी केली असेल तर त्यात तुमचा मॅथमॅटिक्स सब्जेक्ट होता का, असेल तर येस करायचं आहे आणि इथे सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पुढे काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा फोटोग्राफ आणि तुमची सिग्नेचर इथे अपलोड करून घ्यायची आहे. तर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करून झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म परत एकदा बघून घ्यायचा आहे. त्यात जर काही चुकीचे असेल तर ते परत एडिट करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर डिक्लरेशन फिल करून तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा सी एच एस एलचा फॉर्म असा स्टेप बाय स्टेप संपूर्ण भरून घ्यायचा आहे. याबद्दल जर काही अडचणी असतील तर त्या कमेंट करून नक्की सांगा. आणि आता Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर आम्ही तुम्हाला जॉब न्यूज बरोबरच आता आम्ही तुमच्यासाठी स्टडी मटेरियल देखील घेऊन आलो आहे. U P S C, M P S C, railway, S S C, सरळ सेवाच्या ज्या काही भरती असतील या रिलेटेड जे महत्त्वाचे टॉपिक्स असतील त्याचं एक्सप्लेनेशन, त्यावर बेस्ड जे महत्त्वाचे प्रश्न असतील, जे पी वाय क्यू असतील, तर ते सर्व तुम्हाला आता आम्ही चॅनलवर प्रोव्हाइड करणार आहोत. तर मित्रांनो, या सगळ्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.